हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Puddle. Puddleचा मराठीत अर्थ डबके किंवा माती, वाळू व पाणी याचे गिलाव्यासाठी केलेले मिश्रण होत आहे. Puddleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Don't stand in that puddle. दुसरा वाक्य आहे, I accidentally stepped in a puddle. तिसरा वाक्य आहे, She hopped over the next puddle, then the next. चौथा वाक्य आहे, The puddle evaporated rapidly in the sun. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.